शरद पवारांच्या घरावर मराठा आरक्षणासाठी रमेश केरे पाटलांचा मोर्चा, पवारांनी भेट घेत केली चर्चा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्याबाबत पवार यांची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी या आंदोलकांनी घेतली. आणि शरद पवार याबद्दल काय बोलले तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात मागील वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न धुमसत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उपोषण आणि राज्यव्यापी दौऱ्याचं आयोजन केलं जात आहे. अशातच मागील काही दिवसापासून मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या रमेश केरे यांनीही राज्यातील प्रमुख नेत्यांच्या घराबाहेर जवाबदो आंदोलन करण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केल्यानंतर आज रमेश केरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेर घोषणाबाजी केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याबाबत पवार यांची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी या आंदोलकांनी केली आणि त्यानंतर शरद पवार यांनी या आंदोलकांना चर्चेसाठी बोलावलं. रमेश केरे आणि मराठा क्रांती ठोक मोर्चातील त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी आज शरद पवार यांच्या पुण्यातील मोदी बागेतील निवासस्थानाबाहेर आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पोलिसांनी सकाळपासूनच बंदोबस्त वाढवला होता आणि त्यानंतर साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास हे आंदोलक शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. यावेळी शरद पवार यांनी आंदोलकांना बोलावून घेत त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर शरद पवार हे पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. कोण आहेत रमेश केरे पाटील? मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करणाऱ्या रमेश केरे यांच्यावर ते भाजपशी संबंधित असल्याचा आरोप झालाय. मराठा क्रांती मोर्चाच्या काळात त्यांनी आर्थिक लाभ मिळवल्याचा आरोपही त्यांच्यावर अनेकदा करण्यात आला आहे. या आरोपांमुळे केरे पाटील यांनी ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मुंबईत आत्महत्येचाही प्रयत्न केला होता. केरे यांनी मुंबईतील हॉटेलमध्ये उंदीर मारण्याचं औषध घेत आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर एम आर ए मार्ग पोलिसांनी केरे पाटील यांचा जबाब नोंदवून घेत विवेकानंद बाबर, अनिरुद्ध शेलार, योगेश केदार, संदीप पोळ, बाळासाहेब सराटे, विशाल पवार, नितीन कदम, प्रदीप कनसे यासह काही अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. रमेश केरे यांच्याशी संबंधित एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियात व्हायरल झाली होती. मराठा क्रांती मोर्चाच्या वेळी आर्थिक व्यवहार झाले आणि आंदोलन संपवण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारचं त्यात संभाषण होतं.